उदगीरात व्यापाऱ्याला अनोळखी चौघांनी दुकानात घुसून केली मारहाण. उदगीर शहर पोलीस ठाण्यात अनोळखी चौघांविरुद्ध व्यापाऱ्याची तक्रार. उदगीर शहरातील मोंढा रोडवरील युनियन बँकसमोर बंद पडलेली दुचाकी रस्त्यावरून हटविण्याच्या कारणावरून उद्भवलेल्या वादात अनोळखी चौघांनी मिळून व्यापाऱ्यास दुकानात घुसून मारहाण केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी एक ऑगस्ट सायंकाळी साडेसहाच्या सुमारास घडली आहे. सदरची घटना सीसीटीव्हीत कैद. मारहाण प्रकरणी व्यापाऱ्यांतून संताप व्यक्त केले जात आहेत. अधिक माहिती अशी की एक ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास दुचाकीस्वार व संकेत गुणवंत मुळे असे दोघे मिळून गावाकडे जाण्यासाठी निघाले असता युनियन बँकेच्या समोर चौकात आले असता त्यांची दुचाकी अचानक बंद झाली. त्यामुळे गाडी थांबवून काय झाले आहे हे पाहत असताना अचानक पाठीमागून एक मोटारसायकल चालक आला व त्यांनी व त्याच्या पाठीमागे बसलेल्या अनोळखी इसमाने तक्रारदारास गाडी बाजूला काढ असे म्हणून भांडण तक्रार करून शिवीगाळ केली व त्यांनी व त्याच्यासोबत आणखी दुसरे दोन ते चार अनोळखी इसम त्यांनी मिळून तक्रारदाराच्या पाठीवर, पोटात, छातीवर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व सोबतच सोबतचे संकेत याला पण लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व तुम्हाला बघून घेतो असे म्हणून जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली. अशी तक्रार सुदर्शन विष्णुदास बिरादार, राहणार मांजरी, तालुका उदगीर, उदगीर शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. दुकानात घुसून व्यापाऱ्याला मारहाण केल्यामुळे नागरिकांसह व्यापाऱ्यांत संताप व्यक्त केला जात आहे. नागनाथ ससाणे, उदगीर, लातूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.